श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या Swami Mauli चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आजचा ताईचा अनुभव ऐकून नक्की तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल, कारण अशी जी घटना आहे ते घडून कोणासंगतीच घडू नये असे स्वामीचरणी प्रार्थना. तर ताई लग्ना अगोदर स्वामी सेवेमध्ये नव्हत्या, त्यांचं लग्न जमलं आणि उद्या साखरपुडा, तर आज त्यांचं लग्न मोडलं. कारण जो नवरा मुलगा होता तो व्यसनी होता आणि खूप सारे त्याचे जे घाणेरडी सवयी आहे ती घरच्यांसमोर आली आणि घरच्यांनी लग्न मोडून टाकलं. आता लग्न मोडल्यानंतर जे बाहेरची व्यक्ती आहेत सगळी, त्यांचे बघण्याचे दृष्टिकोन बदलून जातात. तसंच ताईंसंगती होत होतं. आणि एक दिवशी ताईंला एक मागणं आलं आणि ताईंच्या घरची तयार झाले लग्नासाठी. लग्न खूप साधे सिंपलमध्ये केलं, कारण अगोदर एक लग्न मोडलेलं, ह्या हेतूनी घरच्यांनी पण साधे सिंपलमध्ये उरकून घेतलं लग्न. लग्न करून ताई घरी गेल्या आणि ज्या गोष्टीवरून ताईचं लग्न मोडलेलं त्याच गोष्टीवरून त्यांच्या घरात भांडणं व्हायची. जे मुलगा होता तो सतत दारू प्यायचा, गांजा वाढायचा, ड्रग्स घ्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या संगती होत होत्या. आणि सतत हे सगळ्या गोष्टी करून, व्यसन करून ताईला हाणामाऱ्या करायचा. असं करून करून ताई खूप सहन करत होत्या. असं करून एक वर्ष पूर्ण झाली आणि त्यांना एक मुलगा झाला एक वर्षानंतर. आणि मुलगा झाल्यानंतर तरी ताईला हे सगळं सहन कराय लागायचंच, कारण नवरा कुठे एक रुपये कमवूनसुद्धा देत नव्हता आणि सतत घरात भांडणं चालायच्या. त्या ह्या गोष्टीला ती वैतागून गेली होती. त्यांच्या घरामध्ये त्यांची मामी जी होती ते स्वामी सेवा करायची आणि जेव्हा केव्हा ताई मामीच्या घरी जायचे त्यांना खूप पॉझिटिव्ह वाटायचं आणि पॉझिटिव्ह वाईब यायच्या. तर ह्या गोष्टी त्यांना पण आवडत होत्या ताईंना. तर ताई एक दिवशी मामीला बोलले की असं असं घडते घरामध्ये. तर ताई बोलले तुम्ही स्वामी महाराजांची सेवा सुरू करा, जे काही तुमच्या घरात येडापिडा आहे सगळे दूर होईल, तुमचा जो नवरा दारू वगैरे पितोय ते सुद्धा प्यायचं बंद होईल, फक्त स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा. तर ताईंनी सुद्धा स्वामी महाराजांची सेवा चालू केली. 6 महिने झाले पण काहीच फरक नव्हता, उलटं जास्त होऊ लागलेले. आता ताईचा नवरा व्यसनी असून त्यांना रोजच्या रोज दारू प्यायला पैसे नव्हते भेटायचे. पण एक दिवशी त्यांनी त्यांच्या शेतीमध्ये गांजा लावला आणि गांजा जे होता तो मोठा होऊ लागला. आणि एक दिवशी घरामध्ये एवढी भांडणं झाली ताईंसंगती. ताईंच्या घरची पाहुणे आलेली, भाऊ होता, पप्पा होते, मामाचा मुलगा वगैरे, तर त्यांच्या संगतीसुद्धा भांडणं करून त्यांना मारलं वगैरे. आणि गावातल्या एका माणसाने कंप्लेंट केली की अशा अशा व्यक्तीच्या इथे गांजाचं शेती आहे. पोलीस आली आणि त्या ताईंच्या नवऱ्यांना घेऊन गेली. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. 2 वर्ष जेलमध्ये होते. तोपर्यंत ताईंचं जे संसार होता तो व्यवस्थित चालत होता. ताई कामाला जायचे, स्वामी महाराजांची सेवा करायचे, कटकट नाही, काही नाही, काही नाही. नवरा होता तर रोज मारायचा वगैरे, पण आता तसं काही होत नव्हतं. त्यांचे सुखाचे दिवस आलेले. पण एक दिवशी अचानक फोन येतोय की तुमचा नवरा जेलमध्ये सुटत आहे. हे ऐकून ताई घाबरायला लागल्या, कारण ताईंनी ट्रायच नव्हतं केलं त्याला सोडवायचं आहे, त्याच्या गुन्ह्याची सजा त्यांना भोगवू द्या असं म्हणून ताईंनी विषय सोडून दिलेला. पण एक दिवशी ते सुटले आणि घरी आल्यानंतर त्यांचा राग होता की माझी बायको मला कधीच बघायला पण आली नाही, भेटायला पण आली नाही आणि मला सोडवायलासुद्धा आली नाही. तर ह्या गोष्टीचा प्रचंड राग होता. ताई घाबरायच्या की ते आल्यानंतर मला मारून टाकतील असं त्यांना वाटायचं. पण एक दिवशी ते जास्तच येड्यावानी करायला लागले. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि डॉक्टरने सांगितलं की थोडं म्हणजे असं वाटतंय की येड्यासारखं करते, तर तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्या. तर ताईंच्या मिस्टरांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेलं, तिथंसुद्धा त्यांची स्थिती तेच होती. त्यानंतर ताईंच्या मामींनी सांगितलेली सेवा त्यांनी पुन्हा सुरुवात केली आणि हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही कोर्स देतो आहे, तेवढा कोर्स करा आणि थोड्या दिवसांनी या. आणि जेव्हा ते हॉस्पिटलमधून निघाले त्यांना गाडी भेटत नव्हती. एक काकांनी गाडी थांबवली आणि त्या काकांनी त्यांना लिफ्ट दिली आणि काका बोलले की काही काळजी करू नको, तुझ्या नवऱ्याला 2 दिवसात फरक पडेल. आणि खरंच 2-3 दिवस उलटल्यानंतर ताईंचा नवरा एकदम शांत झालेला. ते पारायणला बसायचे, पारायण करून द्यायचे व्यवस्थितपणे आणि सगळं काही व्यवस्थित चाललेलं. पण त्यांचे जे व्यसन होते ते सुटत नव्हते. कधी कधी तर गांजा पिऊन माझ्या तोंडावरच फुकायचे. तर ह्या अशा गोष्टी चालू होत्या. पण पहिल्यासारखा जो त्रास होता तो आता थोडा थोडा कमी होऊ लागला. एक वर्षानंतर खूप चांगला फरक पडला. मुलं पण त्यांची अभ्यासात हुशार होती. नवऱ्याचाच त्रास कमी झालेला. हळूहळू नवरा कामाला वगैरे जाऊ लागला. त्यांचा संसार खूप चांगला होऊ लागला आणि ताईसुद्धा स्वामी महाराजांची सेवा सतत करतच होते. तर आजची स्टोरी जे स्वामी महाराजांची अनुभव आलेला ताईला खूप भयानक आहे आणि अशी घटना कोणासंगती घडू नये ही स्वामीचरणी प्रार्थना. कारण अशा गोष्टींनी माणूस खचून जातं आणि जे नाही व्हायचं त्याच गोष्टी होऊन जातात. तर तुमच्याकडे देखील स्वामी महाराजांचे अनुभव असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. जिथे सगळं संपतं ना तिथून स्वामी महाराज आपले साथ द्यायला चालू करतात. तर ताईंना आलेला अनुभव ऐकून नक्की तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल. कारण आपल्या भारतामध्ये हे चालतच आहे सतत मुलींना सासरकडच्या लोकांकडून त्रास. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind, Shri Swami Samarth.